Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या मोठ्या दहशतवादी हल्ल्यात तब्बल सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. अनेक जण गंभीर जखमी झाले. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण देशभरात शोक व्यक्त करण्यात आला. हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करत जोरदार प्रत्युत्तर दिला. आता यावरून समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तुळजापूर येथे झालेल्या समाजवादी पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी याबाबत भाष्य केलं. मुंबईत माणुसकीला काळीमा फासण्याचा प्रकार समोर आलाय. त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला नातवाने अरेमधल्या काचेच्या ढिगाऱ्यात फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सदरची घटना माहिती मिळताच या महिलेला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलं असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड असे वृद्ध महिलेचं नाव असून तिच्यावर कूपर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यशोदा गायकवाड या त्यांच्या नातवासोबत मालाड परिसरात राहतात अशी माहिती त्यांनी पोलिसांना दिली असून पोलीस त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेत आहेत. उजनी धरणातून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे सध्या चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत असून वाळवट आणि मंदिरे पाण्याखाली जाण्यास सुरुवात झाली आहे. आषाढी सोहळ्यासाठी संतांच्या पालख्या हजारो भाविकांसमवेत पंढरपूरची वाट चालत असून अनेक भाविक विठ्ठल दर्शनासाठी पुढे पंढरपुरात येत आहेत. सध्या चंद्रभागेत सोडलेल्या पाण्यामुळे नदी दुथडी भरून वाहत असून पाण्याचा अंदाज न आल्याने भाविकांच्या बुडण्याच्या घटना समोर येतात. अशातच काल एका दिवसात सहा भाविकांना चंद्रभागेत बुडताना प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी वाचवलाय. स्नानासाठी उतरलेल्या भाविकांना पाण्याचा अंदाज येत नसल्याने अशा घटना घडत असून प्रशासनाने या ठिकाणी सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी आता पुढे येत आहे. बारावीत शिकणाऱ्या आपल्या मुलीला नीटला कमी मार्क्स पडल्याच्या रागातून मुख्याध्यापक बापाने जात्याच्या लाकडी खुंट्यानं मुलीला बेदम मारहाण केली. या मारहाणीत मुलीचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातून समोर आलाय. नेलकरंजी गावात ही घटना घडली आहे. या प्रकरणी वडील धोंडीराम भोसले या मुख्याध्यापक पित्यास अटक करण्यात आलाय.
बारावीतील चाचणी परीक्षेत कमी गुण कसे पडले म्हणत धोंडीराम भोसले यांनी रागाच्या भरात साधनाला लाकडी खुंट्याने मारहाण केली. या मारहाणीत साधना ही गंभीर जखमी झाली. मारहाणीमुळे तिची अवस्था इतकी वाईट झाली की तिचा मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वारी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केले. दरम्यान याच मुद्द्यावर बोट ठेवत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी आक्रमक पावित्र्य घेत अबू आझमींना सेक्शन दहा प्रमाणे नोटीस बजावत कारवाईचा इशारा दिला. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वर्ध्यात मुख्य रेल्वे लाईनवर उभारला गेलेला उड्डाणपूल तब्बल बारा वर्ष रखडलाय. निवडणूक काळात हा उड्डाणपूल निवडणुकीत मुद्दा देखील ठरलाय, पण इतक्या दीर्घकाळ रखडलेल्या उड्डाणपुलाचे उद्घाटन आता कुठल्याही राजकीय व्यक्तीने करू नये. उद्घाटन करण्याचा नैतिक अधिकार कुठल्याही राजकीय माणसाला नाही, अशी बोचरी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि खासदार अमर काळे यांनी केली आहे. आपण स्वतः या इतके वर्ष रखडलेल्या उड्डाणपुलाच्या उद्घाटनासाठी येणार नसल्याचा निश्चयही खासदार काळे यांनी बोलून दाखवला. मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांनी औरंगजेब बाबत वादग्रस्त आणि चर्चेला वाव देणारं वक्तव्य करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवली आहे. औरंगजेब हे एक पवित्र व्यक्ती होते. त्यांनी टोपी शिवून दोन वेळेचं जेवण कमावलं आणि प्रामाणिक जीवन जगले. ते सर्व धर्म समभाव ठरवणारे आणि तसेच वागणारे होते. मात्र केवळ राजकारणासाठी त्यांना बदनाम केलं जात आहे. त्यांनी राज्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे बोट दाखवत म्हटलंय की आज त्यांच्या नावावर मतदान मिळवायचं आणि समाजात ध्रुवीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हे योग्य नाही. या विधानामुळे पुन्हा एकदा औरंगजेब या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाला भोवतीचा वाद पेटण्याची शक्यता आहे. समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी आज तुळजापूर सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी आषाढीच्या वारीसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतोय.
आषाढीच्या वारीचे उदाहरण देत त्यांनी नमाज पठण्यासाठी रस्त्यावर येत असलेल्या मुस्लिम बांधवांच्या भावनाही भूमिका मांडली आहे. आजपर्यंत कोणत्याही मुस्लिम व्यक्तीने रस्त्यावर उत्सव का साजरे होतात याची तक्रार केली नाही. मी पुण्यातून येताना मला लोकांनी सांगितलं लवकर जाऊया, अन्यथा पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. रस्ता जाम होतोय पण आम्ही कधी तक्रार केली नाही, असं आझमी यांनी म्हटलंय. दरम्यान सध्या पुणे जिल्ह्यात तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या पालखीची उत्साहात पायीवारी सुरू आहे. त्यामुळे आता आझमींच्या वक्तव्याने राजकीय वादाला तोंड फुटलाय. यावरून आता नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. पिंपरीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका अठरा वर्षाच्या कामगार युवकाने नैराश्यातून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या तरुणाने आत्महत्या करण्यापूर्वी एक व्हिडिओ देखील बनवला होता. या व्हिडिओतून त्याने आपल्या कुटुंबाबद्दल असणारी काळजी आणि दोन बहिणींप्रती असलेलं प्रेम व्यक्त केलाय. युवकाने मृत्यूपूर्वी आपल्या कुटुंबाला पाठवलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून या घटनेनंतर हळहळ व्यक्त होत आहे. संजय कुमार विनोद कुमार राजपूत हा पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी येथे देहू रोडमध्ये कन्स्ट्रक्शन इमारतीमध्ये तो तरुण कामाला होता. मात्र नैराश्यातून या आर्थिक विवंचनेतून त्याने असं टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री भास्कर जाधव यांनी राजकीय संन्यासाचे संकेत दिले असून आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं त्यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याचीही खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच संजय राऊत प्रत्येक वेळी मला सावरण्याची भाषा करतात असं सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे नाराजीही व्यक्त केली आहे. या वक्तव्यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.